हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता घड्याळाच वाजलेलं आहे पहाटे साडेतीन वाजलेलं आहे. आणि साडेतीन वाजता पोरं उठून आंघोळ तेन करून आता शिवजयंती आहे आणि ज्योत आणायला चाललेलं आहे. इकडे बघा, सायकल घेऊन पोरं सगळे आमच्या कॉलनीतली सगळी चाललेलं आहेत. साडेतीन वाजता उठून आवरूसपर्यंत चार वाजले. आता गेलेत पोरं आणि आता मी पण आवरलेलं आहे. मी आता स साडेपाच वाजता उठून आवरलेलं आहे. आणि आज आहे शिवजयंती. शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि इथं पोरांसाठी आणि आम्ही कॉलनीतल्या बायकांसाठी इकडं नाश्ता करायला लागलो आहे. दोन किलो पोहे आहे आणि संध्याकाळी जेवण पण आहे. आणि आता सकाळी जाऊन पोरं त्यानं आलेले, ज्योत त्यानं आणलेले आहेत, त्यांच्यासाठी पोहे करायला सांगितले होते मला. आणि मी दोन किलोचं पोहे बनवले इकडं. आणि पोरां पोरांना आणि सगळ्या ताईंना बोलवून त्यांना नाश्ता देतो. आणि इकडं पोरं आलेले आहेत. पोरं आंघोळ त्यांना आवरून आवरलेलं आहे त्यांचं, त्यांच्यासाठी नाश्ता पण देतो सगळ्यांना. इकडं पोरं नाश्ता करायला लागल्यात आणि इकडे सगळ्या ताईंना पण दे दिलेलं आहे. अजून बाकीच्या ताई यायच्या आहेत आणि एक एक घेऊन स नाश्ता करून जातात आता. आणि गल्लीत रांगोळी त्यांना अजून भरपूर काढायचं आहे, भरपूर काम आहे. इकडं बघा, आमच्या कॉलनीत रांगोळी काढायचं आहे, पूर्ण पूर्ण कॉलनीत काढायचं आहे. आणि इकडं सुरुवात आहे. आणि हे बघा, पूर्ण ग कॉलनीत का नाही प पताके लावलेले आहेत. आणि इथं शिवाजी महाराजांना बसवलेला आहे मांडव तेन घालून. आणि रांगोळी पूर्ण काढलेलं आहेत आणि मध्ये असं फुलं तेन काढणार आहेत. इकडे बघा, आमच्या घरासमोरनं सुरू केलेलं आहे, पूर्ण कडेपर्यंत के रांगोळी काढलेल्या आहेत. आणि संध्याकाळी सगळ्यांनी मिळून प्रसाद पण केलेला आहे आणि संगीत खुर्ची हे सगळं काय काय कार्यक्रम आहे. आणि रांगोळी काढून झाल्यावर बारा वाजता शिवाजी महाराजांचा पाळण्यात घालायचा आहे, ते पण कार्यक्रम शेअर केलेला आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, प्लीज सपोर्ट करा. हे बघा, शिवाजी महाराजांना बसवलेलं आहे आणि इकडे छान रांगोळी पण काढलेलं आहे. पोरं पण सगळं आंघोळ क आंघोळ तेन करून आवरलेलं आहे. सकाळी साडेतीन वाजता आंघोळ करून गेले होते पोरं. आणि आता आणि बारा वाजता सगळेजण बायका आवरून पाळण्यात घालायचं आहे. आता रांगोळी झालेलं आहे काढून आणि इकडं पाळण्यात का कार्यक्रम सुरू झालेला आहे. आणि एक नारळ घेतलेला आहे. नारळ असा टकोजा बांधून त्यांचं असं शिवाजी महाराजाचं बाळ केलेलं आहे. आणि इकडं पाळणा पण पुजून घेतला आम्ही सगळ्यांनी, हळदी कुंकू लावून पाळणा पूजा करून मग नंतर आता त्या नारळ त्या पाळण्यामध्ये ठेवायचा आहे.
आणि इकडं कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि आम्ही सगळी बायका मिळून पाळण्यात घातलेला आहे आणि त्या गाणं ते म्हणा लागल्यात बायका आणि इकडं नावं ठेवा लागल्यात. आणि आणि हे पूर्ण झाल्यानंतर आरती पण करायचं आहे. चला आता हे कार्यक्रम झालेला आहे, आता आरती करून घेऊया. आरती झाल्यानंतर आणि परत संध्याकाळी स्वयंपाकाचं नियोजन आहे आणि आम्ही सगळे बायका मिळून चिराचिरी करून द्यायचं आहे. आणि स्वयंपाक करायला आम्ही आचार्य सांगितलेला आहे, त्यांनी पण येणार आहेत. आणि इकडं आरती सुरू झालेला आहे आणि हे बारकी पोरगी स्वरा आरतीचं ताट धरलेलं आहे आणि पूर्ण छान तयार झालेलं आहे. ती सगळ्या बायका पोरी सगळे छान तयार झालेले आहेत आणि पोरं पण भगवा पांढरा असा ड्रेस घालून छान तयार झालेला आहेत. आणि शिवाजी महाराजांचा जयंती असं आमच्या कॉलनीत छान मस्त केलेलं आहे आम्ही. आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. आम्ही दरवर्षी असंच करतो आम्ही इथं आमच्या कॉलनीत शिव शिवाजी महाराजांचा जयंती असंच करतो आम्ही. झालेला आहे. आणि चार वाजता सगळ्यांनी चहा तेन पिऊन इथं चहा केलं होतं. चहा पिऊन इकडं चिराचिरीच्या कामाला आम्ही बायका सगळे लागलेलं आहेत. आणि मी आत्ताच आलेलो आहे, म्हणजे थोडं चिराचिरी झालेलं. मी आता कोथिंबीर टोमॅटो कांदा चिरून दिला. आणि इकडं आपल्या मावशी आहेत, त्यांच्या घरासमोरच आम्ही शिवाजी महाराज बसवलेला आहे. दरवर्षी त्यांनी करतात. तेव्हा इकडं खीर करायला लागलं. आणि आता ह्या काकी आहेत त्या आचार्य आहेत, स्वयंपाक त्यांनी करायला लागल्यात. म्हणजे इथं मसाला इकडे मसाला ते टाका लागल्यात आणि ते आमच्या कॉलनीतले बायका आहेत त्यांनी असं हलवा लागल्यात. मसाला भात आणि खीर दोन्हीकडे चालू आहे आता स्वयंपाक. इकडे खीर.
करायला लागल्या. आणि हा व्हिडिओ मी मंगळवारी साप टाकायला होतं आणि मी आता दोन दिवस मला पण जरा कणकण असं धावपळ झालेलं आहे, त्यामुळं मी व्हिडिओ टाकलेला नाही. आणि आज बुधवार येतो ह्या हा व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ बघा. आणि संध्याकाळी प्रसाद तेन झाल्यानंतर संगीत खुर्ची कार्यक्रम आहे आणि इकडे पोरं बसलेले आहेत. हे पूजा आहे, पूजा पण इकडं खीर हलवा लागल्या, त्यात परत ते गूळ तेन टाकलेलं आहे, ते मसाला ते सगळं टाकलेलं आहेत. आणि मी पण हलवतो म्हणजे मी पण जरा व्हिडिओ केला त्याचा. आता संध्याकाळचा प्रसाद त्यांना सगळेजण जेवण झाल्यानंतर इकडे पोरं संगीत खुर्ची खेळायला लागल्यात. इथं ह्यात बायका कोण नाही, पूजा आणि सायली तेवढंच आहे. चला मी व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, सपोर्ट करा प्लीज. बाय बाय, परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि संगीत खुर्ची आहे, त्यात सगळे आऊट झालेलं आहेत आणि चार पोरी आणि एक सम्राट तेवढा राहिलेला आहे. आणि आता पोरं म्हणाले सम्राट हरवू नको.